वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम कोठारी येथे मुंगसाजी महाराज मंदिराचे पुजारी किसनगीर शिवगीर यांचा आज सकाळच्या सुमारास रक्ताच्या थारोळ्यात त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या डोक्यावर वार करून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तालुक्यातील कोठारी गावातील नव्वद वर्षीय पुजारी किसनगीर हे मुंगसाजी महाराज मंदिरात राहत होते. समाज मंदिरातच मुंगसाजी महाराजाचे मंदिर आहे. दिनांक बावीस जानेवारी रोजी या पुजारीची हत्या करण्यात आल्याचे व रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे वृत्त समजताच P S I Manju More, P S I Chandan Wankhede घटनास्थळी पोहोचले आणि श्वान पथकाची मदत घेण्यात आली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी विनोद तायडे, वाशिम.
आज रोजी पोलीस स्टेशनला सकाळी कोठारी या गावाचे पोलीस पाटील यांनी माहिती दिल्यावरून की त्यांच्या गावात त्यांच्या गावातील एक महाराज किशनगीर गोरे यांचा काहीतरी घातपात झालेला आहे, अशा बातमीवरून मी आणि सोबत पोलीस स्टेशनचे P S I More madam सोबत मी असा फुल स्टॉप घेऊन त्या कोठारी या गावी रवाना होऊन तिथं घटनास्थळाची पाहणी केली असता तेथील महाराज किशनगीर गोरे महाराज यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यावर प्रहार करून त्यांना जीवे मा मारले असं घटनास्थळावर आम्हाला दिसत होतं. त्यानुसार आम्ही वाशिम येथील फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉडला बोलावून त्या ठिकाणी घटनास्थळावरील तपासादृष्टीने भौतिक दुवे गोळा केले आणि डॉग स्क्वॉडमार्फत आरोपीचा शोध वगैरे शोध घेतला, परंतु आरोपी मिळाला नाही. सदर गुन्ह्याचा तपास S D P O Paraje madam आणि पोलीस निरीक्षक श्री जायभाय साहेब यांच्या मार्गदर्शनात P S I More madam करीत आहेत.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.